हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित माझी आत्मकथा या पुस्तकातून भाग 13वा सत्याग्रह का आणि भाग 14वा सत्याग्रह का नको याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. चला तर मग आता आपण बघूयात. आज आपण मंदिर प्रवेश करणार आहोत, पण मंदिर प्रवेशाने तुमचा सर्वस्व प्रश्न सुटेल असे मुळीच म्हणता येणार नाही. आपल्या प्रश्नाचे स्वरूप व्यापक आहे, जे राजकीय, सामाजिक, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक अशा स्वरूपाचे आहे. पण आजचा हा आपला काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह हा उच्चवर्णीय हिंदू मानस एक प्रकारचे आव्हान आहे. शेकडो वर्ष उच्चवर्णीय हिंदूंनी आपल्याला माणुसकीच्या हक्कापासून दूर ठेवले. तेच हिंदू आपल्याला माणुसकीचे अधिकार देण्यास तयार आहेत की नाही, हा एक प्रश्न या मंदिर प्रवेश सत्याग्रहातून निर्माण होणार आहे. हिंदू मन खराखुऱ्या माणसाला माणूस म्हणावयास तयार आहे की नाही, हा प्रश्न या सत्याग्रहातून दृष्टोत्पत्तीस येणार आहे, उत्पत्तीस येणार आहे. उच्चवर्णीय हिंदूंनी आपल्याला कुत्र्या मांजरापेक्षाही हीन लेखले, पण आता तरी तेच हिंदू आपल्यासारख्या माणसांना माणूस म्हणून किंमत देणार आहेत का नाहीत, या प्रश्नाचे उत्तर या सत्याग्रहातून आपल्याला मिळणार आहे. तो हिंदूच्या हृदयात या सत्याग्रहाने बदल घडविण्याचा एक प्रयत्न आहे. तो यशस्वी होणे वा ना होणे हे हिंदू मनोरचनेवर अवलंबून आहे. रामाच्या मंदिरात आम्हाला प्रवेश मिळाल्याने आमचा प्रश्न झटपट सुटणार आहे असे मुळीच नाही. मंदिरात प्रवेश मिळाल्याने आमचा प्रश्न सुटून आमच्यात एकदम कायापालट होणार आहे असेही नाही. आमची उच्चवर्णीय हिंदू मनाची परीक्षा घेत आहोत. माणसाला माणूस म्हणून वागवावे, माणसाला माणुसकीचे अधिकार द्यावेत, मानवतेचा प्रतिष्ठितपणा करावी व या नवयुगातील उच्च प्रेरणा हिंदू मन मानावयास तयार आहे का नाही याचीच कसोटी लागणार आहे. हेच साध्य करण्यासाठी आम्ही सत्याग्रहाचा निर्णय घेतला आहे. उच्चवर्णीय हिंदू याचा विचार करणार आहेत का नाही, त्याप्रमाणे प्रत्यक्ष कृती करणार आहेत की नाहीत, हा एक मुख्य प्रश्न आहे. आम्हाला माहीत आहे मंदिरात दगडाचा देव आहे, त्याचे दर्शन झाल्याने व त्याची पूजा केल्याने आमचा प्रश्न सर्वस्वी सुटणार नाही. या मंदिरात आजपर्यंत कोट्यावधी माणसांनी येऊन देवाचे दर्शन घेतले असेल, पण त्या दर्शनाने त्या लोकांचा मूलभूत प्रश्न सुटला असे कोण म्हणले? पण केवळ आजचा आमचा सत्याग्रह हा हिंदूच्या मनात बदल घडवून आणण्याचा प्रयत्न आहे. विशिष्ट तात्विक भूमिकेने आम्ही आज सत्याग्रहाचे पाऊल टाकणार आहे. बघा, सत्याग्रह का याविषयी आपण बघितलं होतं, पण सत्याग्रह का नको याविषयी आता भाग 14वा आपण बघणार आहोत. रामनवमीला नाशिकच्या काळाराम मंदिरावर सत्याग्रह करावा काय याबाबत माझा सल्ला विचारला याबद्दल मी आपला फार आभारी आहे. आता सत्याग्रह करणे बरोबर नाही असे सांगताना मला विशेष काही वाटत नाही. मंदिर प्रवेशाची चळवळ पुढे ढकलून तर नयेच, पण ती सर्वस्वी बंदी करावी. ज्याने सत्याग्रह चालू करायला सांगितले तोच आता सत्याग्रह अजिबात बंद करा असा सल्ला देतो, हे मोठे नवलाईचे व आश्चर्याचेच वाटेल. मला हे सांगताना जरा भीतीच वाटते. मंदिर प्रवेशाची चळवळ जी मी सुरू केली तिचे ध्येय अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश मिळाल्यानंतर त्यांनी देवाची पूजा अर्चा करीत बसावे व त्यामुळे आपणाला मोक्ष मिळेल अशी त्यांची समजूत करून घेऊन जीवन जगत राहावे हे नव्हे. तशी माझी कधीच समजूत नव्हती. मंदिर प्रवेशाने अस्पृश्यांना हिंदू समाजात स्थान मिळेल व मानाचे स्थान मिळेल असेही माझे मत नव्हते व नाही. अस्पृश्यांना आपल्या मानवी हक्काची जाणीव प्राप्त व्हावी व ते हक्क मिळविण्यासाठी त्यांच्यात प्रतिपक्षाशी सतत झुंजत राहण्याची चेतनावृत्ती उत्पन्न व्हावी हे होते व हे ध्येय मी साध्य केलेले आहे. कारण या सत्याग्रहामुळे महाराष्ट्रातील व हिंदुस्थानातील अस्पृश्य लोकात मानवी हक्काबद्दल झगडण्याची ईर्ष्या व प्रवृत्ती निर्माण झालेली आहे. याची पुढील पायरी म्हणजे अस्पृश्यांनी शिक्षण प्रसार आणि राजकीय हक्क यांच्यासाठी झगडण्याची पराकाष्ठा केली पाहिजे. अस्पृश्य समाज शिक्षणाने समृद्ध झाला व राजकीय हक्कांनी प्रभावी व बलशाली झाला तर तो हिंदू समाजातील एक उत्कृष्ट घटक म्हणून राहील. पण हे शेवटचे साध्य करण्यासाठी हिंदू समाज, धर्म व धर्मशास्त्र यांच्यात आपादमस्तक फेरफार घडवून आणलेच पाहिजेत आणि त्यासाठी अस्पृश्यांना, सुवर्ण हिंदूंना या कामासाठी प्रवृत्त करण्यासाठी झगडत राहावे. तसेच तुम्ही सर्वजण बघू शकता, बाबासाहेबांनी सांगितले सत्याग्रह का आणि सत्याग्रह का नको याविषयी त्यांनी आपल्याला इथे माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण लगेचच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात, ज्याचं नाव आहे भाग 15वा, अखेर पदरात धोंडे टाकले. आपण हा पुढचा भाग बघणार आहोत. तोपर्यंत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत thank you.